नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझे स्वामी या चॅनलवर. तर कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर एकवीस तारखेला आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि बरेचसे असे स्वामी भक्त आहेत की ज्या ज्यांना केंद्रामध्ये जायला मिळत नाही किंवा ते जात नाहीत का काही कामानिमित्त, किंवा असेही स्वामी भक्त आहे की त्यांच्या मनात इच्छा असते पण त्यांना जायला मिळत नाही तिथे. तर त्यांच्यासाठी मी केंद्रामधल्या ज्या काही सेवा असतात त्यांच्यासाठी मी त्या सेवा ह्या व्हिडिओद्वारे त्यांना उपलब्ध करून देत देत असते. तर गुरुपौर्णिमेनिमित्त ज्या काही केंद्रामध्ये सेवा आहेत त्याच सेवा तुम्ही घरी पण करू शकता किंवा जर केंद्रामध्ये जाणं तुम्हाला शक्य असेल तर केंद्रामध्ये पण जाऊन तुम्ही ती सेवा करू शकता. तर काय सेवा आहे तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. सर्वात आधी सकाळी स्वामींना अभिषेक घालायचा. अभिषेक घालताना श्रीसूक्त, पुरुष सूक्त म्हणत म्हणत स्वामींचा अभिषेक घालायचा. जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून द्या आणि स्वामींना अभिषेक घाला. स्वामींना पंचामृताने तुम्ही अभिषेक घाला. तुमच्याकडे जर ते अवेलेबल नसेल तर फक्त दुधाने घाला. ते पण जर नसेल तर फक्त पाण्याने तुम्ही स्वामींना अभिषेक घाला. फक्त तुमच्या मनातला भाव हा महत्त्वाचा आहे. पंचामृत किंवा दूध ह्याची काहीच आवश्यकता नसते की स्वामी ते आपल्याकडून मागत नाही. तर ते झाल्यानंतर स्वामींना वस्त्र घाला, स्वामींना छान अशी फुले अर्पण करा, धूप दीप लावा स्वामींच्या समोर. तर मनोभावे अशी छान स्वामींची सेवा करा, स्वामींना अत्तर लावा. तर ही सगळी सेवा झाल्यानंतर सकाळी आठ ते संध्याकाळी सहा या वेळेत आपल्याला केंद्रात जायचं आहे. जे कोणी केंद्रात जाऊन ही सेवा करणार आहे त्यांच्यासाठी मी म्हणते. तर त्यांनी स्वामींच्या चरणावर एक पळी शुद्ध पाणी अर्पण करायचं आहे आणि फुलं अर्पण करायची आहेत आणि स्वामींना विनंती करायची आहे. स्वामींच्या समोर हात जोडून उभं राहून स्वामींना विनंती करायची आहे आपण. श्री स्वामी समर्थ महाराज, आपणच आमचे गुरु, माता, पिता, बंधू, सखा सर्वस्व आहात. आपणच आजपासून पुढील गुरुपौर्णिमेपर्यंत आमचे गुरुपद स्वीकारा. आमचा योगक्षम चालवावा व आमच्याकडून तुमची जास्तीत जास्त सेवा होण्यासाठी आशीर्वाद द्यावा. तर अशा प्रकारे स्वामींना तुम्ही प्रार्थना करा. तर आजपासून पुढील गु गुरुपौर्णिमेपर्यंत आमचे गुरुपद स्वीकारा, किंवा तुम्ही असंही म्हणू शकता की कायमरूपी तुम्ही आमचे गुरुपद स्वीकारून आम्हाला तुमचा कृपा आशीर्वाद तुमचा आमच्यावर असू दे. तर अशा प्रकारे स्वामींना विनंती करायची आहे. आणि स्वामींच्या चरणावर जे आपण एक पळी जलतीर्थ अर्पण केलेलं आहे ते तीर्थ आपण म पुढील मंत्र म्हणून प्राशन करायचं आहे. तर कुठला मंत्र म्हणायचा आहे आपल्याला?
अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदक तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसाधारम्यहम. तर अशा प्रकारे मंत्र म्हणायचा आहे आपल्याला आणि ते तीर्थ आपल्याला प्राशन करायचं आहे. आणि या दिवसापासून रोज आपल्याला नित्यसेवा सुरू करायची आहे. तर नित्यसेवेमध्ये आपल्याला रोज अकरा माळी जप आणि स्वामी चरित्र सारामृतातील तीन अध्याय हे रोज क्रमशः आपल्याला वाचायचं आहे आणि रोज घरात आपल्याला पंचमहायज्ञ पण करायचा आहे. तर अशा प्रकारे ही झाली केंद्रातली सेवा. म्हणजे केंद्रामध्ये जशा प्रकारे आपल्याला सांगितलेले आहे तशा प्रकारे आपण ही सेवा करायची आहे स्वामींची. केंद्रामध्ये जाणं हे स्वामी भक्तांना शक्य नसेल तर त्यांनी घरामध्ये पण सेम अशी सेवा करून मंत्र म्हणून तो तीर्थप्राशन करून घ्यायचा आहे. स्वामींना तुम्ही जे अभिषेक घालणार आहे स्वामींच्या चरणावर तोच तीर्थ तुम्ही मंत्र म्हणून प्राशन करा. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुपौर्णिमेची स्वामींची सेवा करायची आहे. स्वामी हे आपले गुरु आहेत, आपले सर्वस्व आहेत. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण स्वामींना काय देणार आहोत? शिष्याकडून गुरुला काहीतरी या दिवशी द्यायचं असतं, तर आपण काय देणार आहोत त्या दिवशी? आपले स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत. आपण त्यांच्यासमोर पामर भिकारी आहोत. आपण त्यांना काय देणार? स्वामींना देऊन देऊन काय देणार आपण? तर केळी, नारळ, खडी साखर हे देणार. तर हे द्यायचं आहे का त्या दिवशी स्वामींना? तर नाही, ह्यातलं काहीसुद्धा स्वामींना द्यायचं नाही. तर स्वामींच्या समोर मनोभावे हात जोडून उभं राहायचं आहे आपल्याला आणि सांगायचं आहे स्वामींना की स्वामी, जे हे तुम्ही माझ्याकडून पारायण करून घेतलेलं आहे त्याचं पुण्य मी तुमच्या चरणी अर्पण करते, त्याच्या बदल्यात तुम्ही मला गुरुपद द्या आणि माझ्याकडून जास्तीत जास्त तुमची सेवा करवून घ्या. हाच आशीर्वाद मला या दिवशी तुमच्याकडून हवा आहे. तर अशा प्रकारे स्वामींना ह्या दिवशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. स्वामींना कशाचीही गरज नाही, स्वामी कशाचेही भुकेले नाहीत, ना आपल्या केळीचे, ना खडीसाखराचे, ना नारळाचे, कशाचेही भुके नाहीत स्वामी. फक्त आपल्या मनातील भाव पाहिजे, आपला मनात तो भाव निर्माण झाला पाहिजे स्वामींच्या समोर उभे राहिल्यावर, तोच स्वामींना आपण त्यांच्या चरणी अर्पण करायचा आहे. आणि आपण जे काही पारायण ह्या अकरा दिवसाचे केले आहे, एकवीस दिवसाचे जे पारायण केले आहे, त्याचंच फलस्वरूप पुण्य जे काही आमच्या पदरात पडणार आहे तेच स्वामी तुमच्या चरणी मी ह्या गुरुपौर्णिमेला अर्पण करते. तर अशा प्रकारे स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि हेच आपलं पारायणाचं जे काही पुण्य आहे तेच आपण स्वामींच्या चरणी अर्पण करायचं आहे. तर आज पारायणाचा आठवा दिवस आहे, सगळी सेवा झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.